तर मित्रांनो, संध्याकाळच्या वाजले 6 आणि आपण असं योगेशच्या घराकडे आणि इकडे फणस घेऊन गेले, ते दाखवतात. कोणाकडचं हाणलं नाही काढून?
नाही, आमचंच काढलं.
हां.
नवीन लावलं तर सरलो.
आणि आता मी चाललो रानात भाजी काढूसाठी. येऊ आम्ही जाऊन पटकन.
जा.
तर मागच्या साईडला आपण योगेशच्या इकडे. तर काठी वगैरे घेतलं. तर नमस्कार मित्रांनो, कशात तुम्ही? मजेत ना? तर मी शुभम सावंत पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनल अशा व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आपण चाललो रानातली भाजी काढूसाठी. तर सीझन चालू झाला, पाऊस लागला लागला, भाजी योग सुरुवात. तर इकडे असा बैलांचं वाडो वगैरे. इकडे आपण जातो वरच्या दिशेनं या पांदीतनं. चला जाऊया, संध्याकाळची वेळ, काय भेटतं काय बघूया. योगेश पुढे चालतं, मी, ललित, तिघेच जण. ओमकार येऊक नाही, तेजस प्रथमेश पण नाही येऊकत. तर इलो आपण, पटपट पटपट जाऊया आणि बघूया भाजी भेटतं काय. तर ब्लॉग संपूर्ण बघा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर इकडे रस्तो भेटत नाही, <coughs> दम लागलो पूर्ण चढाव चढाव. इकडे सगळे बैल वगैरे फिरतच असतात तसे पण, पण ते कसे वाटे काढून जातात. हा भाजी नाही ओळखू घे तुका येताना. आपल्या काय भाजीच समजत नाही, उगाच काहीतरी पाना बिना काढून घ्यायची. पण ह्यो डोंगर उतरून असं खाली इलो घराकडनं त्यांच्या आणि इकडे भाजी भेटता. तर भाजीचं नाव असा भारंगीची भाजी. म्हणजे आता भारंगीची, कुरडूची, शेंगे वगैरे बरोबर म्हणजे वेगवेगळे प्रकार आहेत भाजीमध्ये, जी भेटतात ती काढूची. परत हा खयत कुड्याचे शेंगे ज्या भेटतात त्या घेऊन जायचं, नाही म्हणायचं नाही. आणि आपलं दांडू ललितकडे दिलो. जिकडे आपण मासे वगैरे मारू गेलो ती जागा खाली आहे, आपण वर आहो आता. ह्या काय ह्या? कसली भाजी आहे? हा कसले काय बोललो? सीतेचे केस. आता एका सीतेचे केस म्हणतो काय, आपल्या काय आयडिया नाही. तुमच्याकडे काय म्हणतात नक्की सांगा. आणि ह्या कसला फळ आहे? चल, शेवटी फायनली येऊन येऊन आम्ही पोचलो तेजसच्याच कुंपणात इलो. आणि हे बघा, ही अशी भाजी आहे,
कोवळी भाजी आहे.
कोवळी कोवळी.
तशी काढूची असता. आणि बाकीची मोठी मोठी पानात,
ती जुन झाली.
कोवळी पानं काढायची.
अजून बघ असतील.
हे बघा, ही पानं बघा, इकडच्या पानांचा फरक हा, हे रानमोडी आहे, फरक हा.
ती अशी रानमोडी ती काही नाही.
म्हणजे
आता तरी समजली.
तो फोटो काढून घेऊन जाऊया, म्हणजे कसं पुढे दाखवायचा सर, हे करायचं, बघून काढायचे. चल.
तोडलेली आहे ना, चांगली असते. ह्या पान बघ ना आणि त्या पान बघ कसा. ह्या साखरेची असता आणखी.
हा
साखरेची आहे.
असं होतं, हे भरपूर आहे.
तोडलेली आहे ना हे.
हां, तर हे अजून एक भाजी होती, काय बोलली, फातरी, मुळ्याच्या पानासारखी असतं आणि सेम मुळ्यासारखीच लागतं असं योगेश म्हणता.
येऊक नाही अजून. साखरेची सेम तशीच लागतं मग ती लहान होती ती थोडीशी. हा थोडीशी ना लहान.
कंची आपल्या काय आयडिया नाही.
इकडे नाही, ती आपल्याला नाही. दुधुर्लीचीच भेटतात ती, पण आता काय
दुदुर्लीची भाजी म्हणजे किती भाजी होत बघा, पावसात येतात,
थोडीशी लागतं.
पण थोडं पावसामुळेच घोटाळा. यावर्षी थोडा पाऊस लेट झालो, पहिलो मेमध्येच लागून गेलो.
दुधुर्लीची पण दाखवतो.
हय असता म्हणजे जर भेटली तर दाखवते बोललो, जो भाजी भेटली तो दाखवतो.
खाली ना.
हय फक्त भारंगीची भाजी काढता.
हय माहिती जेवण केलं होता.
होय. आणि जो सीतेचे केस हय पण ते बघा, हिरवळ दिसता पूर्ण हिरवळ. तेजसचा कुंपण हा, कुंपण
प्रॉपर्टी त्याची.
प्रॉपर्टी आहे त्याची बाबा. ह्याचे पण कोंब काहीतरी असतं ना भाजी, कोंब काय काहीतरी, हेशीचे कोंब ह्याच्यावर नाही दिसतच.
देशीचे को एकदम कोवळे होते ते. ह्याचे पण करतात.
ह्याची ही पण तीच आहे ना?
ते रानमोडी आहे.
नाही ना, लहान मोडी. चल सॉरी सॉरी.
हे बघ, हे बघ. नाही.
पिशवी बघा केवढी मोठी आहे. दे पिशवी. होय,
दुसरी आणलं ना.
ती फोनसाठी पाऊस लागलो तर.
होय, पाऊस लागत नाही.
आणि हे सगळे सुकलेत बांबू. हे काय
कटकरी करतात. त्याच्यात नाही
ह्या काय, ह्या काय म्हणतात काय माहिती का? ते का हे गोल गोलच ते का काय माहित नाही, उगाच काहीतरी.
झाडं बघ.
हां, शेवरा म्हणतात काय काहीतरी बोललो, पण मी अजून कन्फर्म नाही सांगू शकत ना काय आहे. पटकन ओळखता भाजी.
नाही नाही म्हणताना भेटली ती आमका तेजसच्याच कुंपणात भेटली, प्रॉपर्टीमध्येच भेटली.
तोड झालेली होती ना सगळं.
म्हणजे ज्या ठिकाणी सगळं तोडलेलं असं थंयच येतं.
लवकर येतं म्हणजे दिसतं ना.
अच्छा, दिसतं.
कोंब चांगले येतं.
कारण बाकीच्या ठिकाणी पण सेम जागेत ते हां, पण ते समजत नाही कारण एकच दिसतं सगळं रान.
येतच.
इकडे कसं सगळं साफ केलेलं त्याच्यामुळे समजतं. काय
भारंगी जाणार नाही, रानमोडी आहे.
नको, चल कॅन्सल कॅन्सल, चल.
आपल्या कामात.
चुकीच्या ठिकाणी दाखवले.
ते पानं पानं समजत नाही. ही पानं कशी येतात ना, ही पातळ पातळ आणि खरखरीत पानं. ह्या पान कसा प्लेन येताला, खरखरीत येवजा नाही.
म्हणजे ह्याच्यात आणि ह्याच्यात फरक आहे बघ.
बघ ह्या पान बघ, खरखरीत
म्हणजे आपल्याला कळत नाही पण कलर मारताना मी म्हणते फरक आहे.
कलरचा जाऊ नको. कलर
हे वेगळा होता, रानमोडी होती. झाला संपलेला. म्हणजे पुढे बघूया. तर योगेश बोललो की ही वरचे वरचे असतात ना ते हाताशी तुटतील, असे काढायचे.
पटकन तुटा पोळी अशी.
हां, पटकन तुटत आहे. आणि जर असे तोडून गेलंच तर हे जून झालेले ते नाही करत.
ते नाही काढायचे, खालची काढ.
हे कोवळी कोवळी पानं काढलं आपण. हे कसे सकत्र खय आराडता बघा, आवडतं पान पडला.
तवा पडला. तिला
आणि लांडोर वगैरे पण आहेत, मगाशी आवाज होतो.
सकाळचा.
आणि किलबिलाट बघा पक्ष्यांचं मस्त. मित्रांनो हे बघा, एवढी पिशवीभर तरी भाजी काढलं होता. ह्याच्यापेक्षा पण भेटू शकता, पण थोडा रानात नाही जाऊ का. तर हे बघा इकडे अजून काढता. ही फक्त आपण काढलं आता पुरती भारंगीची भाजी. तर बघू पुढे अजून शेंग्यो खळत ते दाखवतो तुला. हळूहळू काट्यात गेलो होतो बघा.
तीन जणांका बाई.
तर ह्याचे वाटे किती निघतात बघूया आणि किती भाजी होतात. हे दाखवताना आपल्याला एवढी दिसतं, पण करू गेल्यावरती एका छोटी दिसतली भाजी. भाजी चला पुढे. एवढी पिशवीवर आम्ही आता भाजी घेऊन चाललो घराक. या साईडला कोपरे नांगरलेले आहेत, ट्रॅक्टर
घेतलंय का? घेतलं नाही.
रुजला नाही भात म्हणतो. आणि संध्याकाळचं वातावरण बघा.
चला चालत. सिलेंडर इले, सिलेंडर घेऊन इले, सिलेंडर योगेशच्या घराकडे. तर डायरेक्ट घराकच जाऊया. 6:30 गेलेत. हो, आणि ज्या ठिकाणी आपल्या मासे भेटत होते ती ही जागा सगळी इकडून आपण वरती गेलेलो असे आणि याच्या मागच्या साईडची तर रात्री आपल्याला वेगळा दिसतं, खरं समजत नाही. आणि एवढी भाजी भेटली आहे म्हणता. चला तेवढीच तेवढी. नाही रे, पाणी नाही, पाऊस नको. तर जाऊ दे, योगेशला धन्यवाद बोलूया, आपल्या त्याच्याकडनं भेटलेली आहे भाजी. आणि तेजसला पण म्हणूया, कारण तेजसच्या एरियात म्हणजे जागेत भेटलेली आहे. तर दोघांका पण धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. चला तर गाडी आपण इकडे लावून गेलो योगेशच्या घराकडे आणि आता आपण घराकडे पोचलो. तर तुमका आता पिशवीतली काढून दाखवते किती भाजी भेटली आहे थोडी. तर ही एवढी मोठी कॅरी बॅग भेटली आहे, बस झाली एवढी. दांडो वगैरे ठेव. जाताना आपण असे गेलो इकडनं आणि इकडनं गेलो. हां,
एवढी
रोज तुम्ही हैनाच एंट्री मारता, असा व्हिडिओ हैनाच दिसतास मग येताना असे डायरेक्ट बाहेर येतो. तेवढी भाजी भेटलेली आहे. तर चला या आतमध्ये. जय साईनाथ, जय शिवराय.
चाय नको,
चाय नको, चाय पिऊन गेलो मगाशी. आता बसाय. एवढी भेटली.
कोण खाता?
आम्ही खातो.
बस रे.
तर मित्रांनो, योगेशकडनं निघालो आपण. भाजी, अळवाची हे सगळी पानं आणि सगळं हे काय काय घेऊन गोळा करून, आणि आता आपण असं त्यांच्या इकडंच असं, पण आता आपण ब्लॉग एंड करणार आहोत. तर आजच्या ब्लॉगमध्ये तुमका बघूक भेटला की भारंगीची भाजी काढू गेली होती, कारण संध्याकाळची वेळ होती, जास्त काय दाखवूक भेटला नाही आणि भाजी हवी तशी भेटलेली सुद्धा नाही. तर थोडक्यात जो ब्लॉग बनलेलो, तर ब्लॉग आता आपण एंड करतो, घरात जातो मी. ब्लॉग कसं होईल, म्हणजे ब्लॉग कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करून शेअर करा. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, काळजी घेवा. चला बाय बाय. मेन रोडला येलो.